नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? हसताय ना? हसत राहा, कारण आयुष्य छोटंसं आहे, आज आहे तर उद्या नाही. त्याच्यामुळे मस्त राहा, स्वस्थ राहा. आपण आज सकाळीच व्हिडिओ बनवतोय, नाश्त्याचा व्हिडिओ बनवतोय. तर आजचा नाश्ता आहे sabudana खिचडी. आणि sabudana खिचडी खरं तर सगळेच बनवतात, त्याच्यात काही विशेष नाहीये. sabudana खिचडी सगळेच बनवतात, त्याच्यात काही विशेष नाहीये. पण आपण आपल्या सूर्योदयमध्ये आजी आजोबांसाठी तुम्ही बघताच आहे, पोहे बनवतो, उपीट बनवतो, शिरा बनवतो, वेगळे वेगळे पराठे बनवतो, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये भाजी जाईल. तसंच आपण sabudana खिचडी बनवतो. तर त्यासाठी केलेली तयारी. आज असं झालं की शेंगदाण्याचं कूट काल संध्याकाळपर्यंत संपलं, त्याच्यामुळे मग आज आता सकाळी सकाळी शेंगदाणे भाजणं चालू आहे. नाहीतर साधारण आम्ही दुपारच्या वेळेत कडधान्य निवडणं, डाळी निवडणं, तांदूळ निवडणं, गहू ज्वारी निवडणं, शेंगदाणे भाजणं, हे सगळी कामं आम्ही दुपारी जेव्हा रिकामा वेळ असतो त्यावेळेस करतो. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला काय होतं, धावपळ होत नाही, गडबड होत नाही, रेडी मिळतं. पटदिशी तांदूळ निवडलेले असले की भात लावता येतो, तांदूळ डाळ निवडलेली असली की, भाजी निवडलेली असली की भाजी फोडणीला टाकता येते. शेंगदाणे भाजलेले असले आणि कूट बनवून ठेवलेलं असलं की ते भाज्यांमध्ये किंवा खिचडीमध्ये ज्या कुठल्या पदार्थामध्ये टाकायचं त्याच्यात ते टाकता येतं. त्यामुळे आम्ही शक्यतो दुपारी तयारी करतो, परंतु एखाद दिवशी अशी गडबड चालू असते आणि वेळ मिळत नाही, राहून जातं. अशा वेळेला मग सकाळच्या वेळेला अशी गडबड असते. आता तयारी अशी आहे की sabudana रात्रीच भिजवलेला आहे. साबुदाण्यामध्ये आपण बटाटा टाकतो, त्याच्यामुळे हा बघा बटाटा छान उकडून घेतलाय. कुकर थंड पण झालाय, बटाटे छान उकडलेत, बटाटे असे फुटले नाहीयेत, कारण त्याच्यामध्ये उकडताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते असे फाटत नाहीत आणि त्याच्यामध्ये पाणी जात नाही. ही छोटीशी टीप. हे शेंगदाणे भाजणं चालू आहे. हे खलबत्त्यामध्ये मस्त मिरची कुटून घेतली, म्हणजे काय होतं, मिरच्याची क्वांटिटी कमी लागते जर कुटून घेतली तर, आणि चव जास्त चांगली येते कारण त्याचा स्वाद लागतो तिखटाचा. आणि sabudana रात्रीच भिजवला होता. हे बघा असा छान सुंदर sabudana भिजलाय.
हे बघा, छान sabudana भिजलाय, असा मऊ sabudana भिजलाय. एवढं पातेलभर sabudana भिजत घातलाय आपण. आता आपण शेंगदाणे भाजले की थोडे थंड करणार आहोत आणि थंड केले की त्याचं कूट करणार आहोत. आणि मग तोपर्यंत बटाटे सोलून होतील, त्याचे तुकडे करून होतील, ते सगळं मिश्रण तयार होईल. आणि मग sabudana खिचडी, आजचा नाश्ता sabudana खिचडी. आपण छान असा मोकळं करून घेतलाय.
आई, आजी घसरून पडल्या.
अरे बापरे, कोणत्या आजी पडल्या?
कमलाची.
आले आले, चल.
नीट.
हाताने पाणी पडलं होतं.
कसं काय पडल्या त्या?
काय इथं मी इथंच होते, त्यांना पाणी नाही म्हणलं ह्यांना आंघोळीला.
कमल आजी, कमल आजी कसे पडलात?
इथं वल्ल झालं होतं, वल्ल.
बघू. अरे बापरे, पायाला लागला?
पायाला लागलं, पाय असं मुडपलं ना त्यांनी.
लागलं नाही पायाला बुडत नाही.
बर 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 बर.
पाय मुडपला, दुखतंय दुखतंय.
ताई ताई चोळते थांबा.
नाही ते हात नाही लावून दे, दुखतंय ते.
थांबा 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 थांबा. कसं कसं काय, कुठून पडला? थांबा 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 थांबा. लय दुखतंय का?
नाही, एवढं एवढं मुक्का मारे, बाकी काय नाही. पाय दिसतंय जरा.
थांबा, हात पाय थरथरतायत तुमचे. थांबा, पाणी दिलंय का? पाणी दिलं का त्यांना?
नाही.
हा, तिकडचं आयोडेक्स आणते मी. प्रीती, ए प्रीती, आयोडेक्स आण. आता तात्पुरतं आपण लावू, थोड्या वेळाने डॉक्टरकडे नेऊ.
पाणी आणते, पाणी भरते.
पुढे नाही, इथं ये फक्त, बाकी काय नाही.
ते गुडघा असा मुडपला ताई.
बाकी काय नाही झालं.
पाणी पाणी पण आणा पुष्पाजी, पाणी आणा जा, थोडस पाणी आणा. हळू जा तुम्ही.
तिथं इथं इथं, बाकी कुठं नाही. हा, तेच तेवढंच, बाकी नाही कुठं.
लावू का थोडं आयोडेक्स लावते, नंतर थोड्या वेळाने डॉक्टरकडे जाऊ.
नको डॉक्टर जायला.
नको का? झोपायचं का असंच मग?
चोळून काढ. मी चोळून माझ्या हाताने. तिथंच आहे, बाकी कुठं नाही.
रडू नका, रडू नका, रडू नका.
ताई,
नाही
मी आता म्हणलं कपडे वाया घालावून पुसून घ्यावं. काय करू
तुम्ही लोक आहे ना, तुम्हाला मी सारखं सांगते तरी.
तरी काय होतं, सारखं पाण्यात नाही जात नाही. एकदा धुणं धुवून बाहेर आले की नाही का पाण्यात काय करायचं जात. मी हातपाय सुद्धा नाही धुतलं बघा.
धुवून देऊ का?
नको, मी धुवन नंतर.
मग इथं ठेवते आयोडेक्स. पाणी आणते मी, हात धुवून पाणी घेऊन येते. थोडं उठून बसता का?
नका जास्त चोळू नका. लावलंय, थांबा थांबा, ते लावलंय. द्या तुमच्या हाताने, डावा हात चांगला आहे माझा.
थांबा.
सोडा. हळू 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 हळू, थोडं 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 थोडं. बरं वाटतंय का?
प्यायचं का अजून? प्यायचं का?
नको नको, आता चहा घेतलाय.
असे असं असं धडपड धडपड नाही करायची कमल आजी.
नाही धुण्यासाठी उठले, नाही तर मी नाही उठत लवकर.
ते धुण्यासाठी नाही, झंपरण फिंपरण तेवढं धुतल्या.
ते आज फक्त धुतल्या, ते नवे भिजत घातले ते.
कशाला लावायचं ते? ते टाकलं बघा तिथं वाळायला मी.
राहू द्या. हात पाय थरथरताय. बरं झोपा थोडा वेळ, 5 मिनिट झोपू पडून राहा. मी चहा पात बनवते.
नको चहा नको,
नको का? हा पडा, थोडं पडा.
चहा बी नको मला.
खाली खाली डोकं करा.
पायाला लावलं ह्याच्यावर लुगडं ठेव.
मी खिचडी थोड्या वेळ 10 मिनिट झोपा. sabudana खिचडी बनवली की परत देते. हा
नको मला नाही चावत.
ते ताप आला का काय झालं? चहा नाही पिली.
रात्रीचं खूप गरम झालं होतं.
गरम झालंय, उठ बरं, उठ. काय होतंय?
पोटामध्ये गरम झालं.
पोटामध्ये गरम झालंय. लिंबू सरबत द्यायचं का? हम्म? हम्म? काय ते चहा पिली का? चहा मागाशी का?
काय केलं
नाही पिली, त्या म्हातारीला दिला.
गरम म्हणून नको म्हणून.
हे ताई आजीला दिला चहा.
बरं लिंबू सरबत देऊ का?
नको म्हणले चहा प्यायला.
ठीक आहे, बस थोडा वेळ आणि थोडी उठ, चाल बरं इकडं तिकडं.
नाही, पाय लटकट करतात म्हणून तर बसले.
गोळ्या घेतल्या का?
हो, गोळ्या वगैरे सगळं.
कधी घेतल्या?
ते 7ची गोळी असते ती घेतली.
हा मग 7ची गोळी घेतल्यावर खाणार कोण?
10ची गोळी.
चहा कोण पिणार?
काय नाही, मी ते हे खाल्लं, चपाती आणि भाजी.
खाल्ली का? कधी कधी
अर्धी चपाती खाल्ली सकाळी.
खाल्ली ना? हा मग काय नाही होत. खाल्लंय ना काहीतरी, मग काय होत नाही.
धुतले पण.
आणि केस कधी धुणार आहे? बघ केस कसे झाले, बघ तेल लावले, तेल केस कसे झालेत बघ.
हो, तेच म्हणते.
केस धु. ते हाताला आयडेक्स लावले त्यामुळे दोन्ही हात नाही लावत. चालेल, ठीक आहे. मैत्रिणींनो, आजी आजोबांना सांभाळणं म्हणजे छोटी गोष्ट नाही. मी माझ्या आयुष्यातला सगळा वेळ, 24 तासाचा वेळ त्यांना देऊन टाकलाय. आत्ताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितलं की नाश्त्याची तयारी करत असताना एक आजी पडला आणि त्यांच्या पायाला लागलं. त्या 86 वर्षाच्या आहेत. 86 वर्षाच्या आजी पडल्यानंतर त्यांना वेदना होणं, आता अचानक कुठल्याही मुमेंटला काहीही होतं, म्हणजे समजा एखाद्या कामासाठी बाहेर गेलं तर फोन आलेला असतो की असं असं झालंय, धावत पळत यायचं. जसं आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघितलं. काय करणार, ह्यांना सांभाळणं, त्यांची काळजी घेणं खूप आवडीचं काम आहे. परंतु तेवढंच ते खूप परीक्षा घेणारं पण काम आहे की कुठल्याही मोमेंटला रात्री कुठल्याही वेळेला कुणाचं काहीतरी दुखायला लागतं, कुणाचा बीपी वाढतो, कुणाचं शुगर लेवल वाढते, कुणाला चक्कर येते, कुणाला काहीतरी होत असतं. काय कधी कधी असं समजत नाही की काय करायचं, इतकं सगळं होत असतं. आणि अचानक कुठल्याही मोमेंटला, कारण 16 लोक आहेत त्याच्यामुळं सगळे 70-75च्या पुढचे 86-87 वर्षापर्यंतचे, त्याच्यामुळं कधीही कुणाला काही होतं. बरेचदा तर असं असतं की मी कुणाला कुठंतरी काहीतरी कामानिमित्त येते म्हणलेली असते, अर्ध्या रस्त्यात गेलेली असते आणि तिथून धावत पळत परत यावं लागतं. अशी कंडिशन आहे. मग यायचं, काय आहे बघायचं, दवाखान्यात न्यायचं, असं सगळं चालू असतं, कसरत कसरत. आता पुन्हा आजींचं थोडंसं हे मिरची अशी टाकली आपण, छान त्याचा खमंग वास येतो, चव लागते छान. ह्याच्यामध्ये बटाटा उकडून आपण असा घेतलाय, मगाशी तुमच्या समोरच कूट केलं, कूट शेंगदाणे भाजले, त्या शेंगदाण्याचं कूट केलं आणि बटाटे उकडलेले आपण टाकलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट टाकलंय, त्याच्यामध्ये तिखट मीठ, तिखट नाही मीठ आणि साखर असं सगळं ह्याच्यामध्येच मिक्स करून आपण, कारण सगळ्याची चव छान लागते एकत्र मिक्स केल्यानंतर. कढईत कधी कधी काय होतं, काही गोष्टी मिक्स होतात. मला आहे ना सवय आहे सारखा सारखा हात धुवायची, कारण ते भरलेले हात इकडे तिकडे लागले की भांडी खराब होतात, काय काय होतं. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये आपण मीठ साखर टाकली, शेंगदाण्याचं कूट, बटाटे असं सगळं टाकून मिक्स करून घेतलं आणि मग फोडणीला टाकलंय. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आणि सकाळचा वेळ ह्या सगळ्यामध्ये बिझी असतो. आता हे संपलं की जेवणाची तयारी सुरू होते. पत आलं ना की एका बाजूला जेवणाची तयारी सुरू असते. मधल्या वेळात आमची राधा आहे, ती गेली आजींकडे.
त्यांनी कुकरची तयारी करून ठेवली. आता मी तो कुकर ठेवते गॅसवरती. डाळ तांदूळ भिजवून सॉरी धुवून स्वच्छ ठेवले तिने लावून. साईडला कुकर होईल. थोडं एक 5 मिनिट झाकण ठेवलं, वाफ आणली की ते लवकर होतं, म्हणजे गॅस पण जास्त वाया जात नाही. आणि प्रयत्न केला ताट बसायचा, पण ते काही बसत नाही, अर्ध बसतं. हे सगळ्या वेगळ्या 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 प्रकारच्या डिश आहेत. काही सुरुवात केली त्यावेळेस मी काही घरी येऊन आणल्या, काही आमचे सहकारी ओळखीचे अशा सगळ्यांनी त्यांच्या घरच्या काही डिश दिल्या आणि काही काही लोकांनी गिफ्ट म्हणून पण दिल्या की आजी आजोबांना. त्यामुळे हे बघा, प्रत्येक डिश तुम्हाला <laughs> वेगळी दिसेल, प्रत्येक वेगळी आहे. हे बघा, प्रत्येक डिश वेगळी आहे. जेवढ्या डिश आहेत तेवढे प्रकार आहेत. आणि ह्या सगळ्या आहेत त्या एक ताई आहेत, त्यांनी गिफ्ट दिले आहेत. हा मस्त बघा कशी दिसतीये खिचडी, sabudana खिचडी. कढई भरून, आता छोट्या कढईत पुरत नाही. आम्ही पूर्वी छोट्या कढईत करायचो, आता छोट्या कढईत नाही पुरत. ही काकांना बोलव. काका, सगळ्यांना नाश्ता. आपली आपली ड्युटी सगळ्यांनी करायची. माझी ड्युटी झाली, आता तुमची. हो, सगळ्यांनी आपली आपली ड्युटी करायची ना. आमचे काका आहेत ना, त्यांचं आडनाव सोनकुसरे, पण एवढं मोठं आडनाव कसं घ्यायचं म्हणून एकतर मी त्यांना काका नाही तर मग कुसरे काका, सोनकुसरे काका नाही म्हणत. आमचे काका सोन्यासारखे काका आहेत. काका
बोला ना.
चला एक एक डिश.
ते ताटातच घेऊन जा एकदम दोन चार.
हे चालतं.
आणि ही आमची प्रीती,
चला. एक काय एक ना टेंब्याजीला द्या, एक सुधाजी.
ते कमल आजींना लागलंय ना, तर त्यांना थोडंसं द्या, नाहीतर मग त्यांना बिस्किट खायचं का विचारा, नाहीतर त्यांना काय खायचंय तसं आपण बनवून देऊ थोडं.
बाकीचे तू इकडे घे.
बाकीच्यांना दे प्रीती.
हे कोणाला देतो तुम्ही?
हे दोन काका, एक मी, एक वैशाली.
वैशाली द्या.
हा, वैशालीला दे.
वैशालीला पण खायला सांगा, लिंबू पाणी द्यायचंय तिला.
लिंबू पाणी दिला.
दिलं ना?
हा, मी दिलं.
हा ठीक आहे.
ते एक प्लेट दे. ते सोनाराजीला दे. सोनाराजीला दे. वैशालीला नाही देत.
सोनीवाली.
हे सगळं असं असतं, भरायचं आणि पटपट पटपट
टेंबे आजी.
टेंब्याजी मी देते.
द्यायचं. हे बघा असं पटपट
सुधाजी देते.
तुझा आजीला घेऊन.
पटपट पटपट द्यायचंय, सगळ्या भरलेल्या डिश पटपट द्यायच्या.
सुधाजी.
असं सगळं आहे आमचं सकाळचं शेड्यूल. ह्याच्यात कधी वेळ जातो कळत पण नाही. ही कढई अशी आहे ना की एवढ्या सगळ्या डिश भरल्या तरी आणखी sabudana खिचडी आहे, म्हणजे एवढं लागतं. हे बघा, चालेल आता रजा द्यावी, कारण पुढची कामं, बाकीचं सगळं आवरणं आणि दिवसभराची कामं. Thank you.